आणखी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे बेस्ट संपासंदर्भामध्ये महापौरांनी आपल्याला चर्चेला बोलावलेलं आहे असं shashank rao यांनी सांगितलेलं आहे आणि बैठकीमधील निर्णय जो आहे तो कर्मचाऱ्यांसमोर ठेवण्यात येणे येईल आणि त्यानंतर काय तो संपाबाबत निर्णय घेऊ असं shashank rao यांनी म्हटलेलं आहे.
आमच्या मान्य मागण्या मान्य केल्या तरी.
माहिती नाही, चर्चेला बोलाय महापौर साहेबांनी आलो आहे आणि जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते कामगार समोर आणि कामगार स्वतः घेतील.
आता आयुक्त पण आहेत आणि बेस्ट महाव्यवस्थापक पण आहेत.
हो आहेत, बोलवलंय, जातोय चर्चेला.
उद्धव ठाकरे ही आहेत.
माहिती नाही, महापौरांनी बोलवलेलं आहे.
महापौर बंगल्यावर सध्या सगळ्या युनियनच्या लीडर्सना चर्चेसाठी बोलावण्यात आलेलं आहे. सध्या महापौर बंगल्यावर बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये बेस्ट संपासंदर्भात काहीतरी तोडगा निघेल असं बोललं जातंय. तीन दिवस झालेले आहेत बेस्ट संपाला, मात्र अजूनही कोणता तोडगा निघाला नाही. आता सगळ्याच युनियनच्या लीडर्सना महापौर बंगल्यावर बोलावण्यात आलेलं आहे आणि तिथे ही बैठक सुरू आहे. गेल्या अर्धा तास झाले ही बैठक या ठिकाणी सुरू आहे, मात्र अजून तरी कोणता निर्णय बाहेर आलेला नाही. बेस्ट कर्मचाऱ्यांनी पुकारलेला हा संप तिसऱ्या दिवशी सुद्धा कायम असल्यामुळे मुंबईकरांचे हाल मात्र आजही सुरूच राहिले. उत्पन्न बुडाल्यामुळे बेस्टला सुद्धा या संपामुळे पाच ते सहा कोटींचा महसुली फटका बसलेला आहे. गुरुवारी संपावर तोडगा निघाला नाही तर बेस्टच्या कार्यालयीन विभागातील कर्मचारी सुद्धा संपावर जातील असा इशारा देण्यात आलेला आहे. विविध मागण्यांसंदर्भात बेस्ट कामगार संयुक्त कृती समितीनं बेमुदत संप पुकारलाय. या संपाला सोमवारी मध्यरात्रीपासूनच चांगला प्रतिसाद मिळू लागलाय. तीन दिवसानंतर सुद्धा या संपावर तोडगा न निघाल्यामुळे गुरुवारी सलग तिसऱ्या दिवशी मुंबईकरांना अडचणींचा सामना करावा लागतोय. गुरुवारी सुद्धा बेस्टच्या आगारामध्ये बस उभ्याच होत्या. घरं खाली करण्याची नोटीस बजावण्यात आल्यामुळे बेस्ट आंदोलकांनी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी राज ठाकरे यांनी या संपाला पाठिंबा दिलाय.